तुमची त्वचा अतिशय तेलकट होत आहे आणि खूप जास्त प्रमाणामध्ये चिकट होत आहे. नेमकं याच्यावर आपण काय करू शकतोय? हो, पावसाळा लागला की असं होत असते की खूप सारे ढगं भरून आलेले आहेत आणि ना धड पाऊस पडतोय ना ते ढगं बाजूला सरकतायत आणि एका प्रकारचं असं दमट वातावरण बनते आणि त्यामध्ये आपण भातासारखे शिजतो अशी फिलिंग आपल्याला येत असते. खरीच आहे ही गोष्ट. अतिशय अंग चिकट होतंय, चेहरा चिकट होतोय, खूप जास्त प्रमाणामध्ये आपल्याला घाम येतोय आणि त्याच्यामुळे खूप चिडचिड वाढते आणि चेहऱ्यावर फोड कुठे ना कुठे काही ना काही करता येत आहेत किंवा चेहरा जरी चिकट होत आहे तर त्याच्यामुळे काळवंडलेलापणा जो आहे तो दिसून येत आहे. त्याच्यावर आज आपण काय करू शकतोय? इथे आज ह्या विषयासाठी मी सगळ्यांना सांगेल की ह्या विषयावर तुम्ही घरगुती काहीच उपाय नाही करू शकत आहे. म्हणजे जर तुमची त्वचा तेलकट होत आहे, तुमची त्वचा चिकट होत आहे, पावसाळ्यामुळे तुम्हाला खूप जास्त घाम येत आहे, तर इथे तुम्हाला कुठलीच तुमची होममेड टिप्स कामात येणार नाहीये. तर आपण काय करू शकतोय? सर्वात पहिली गोष्ट जी मी तुम्हाला सगळ्यांना सांगत असते, रेग्युलर तर तुम्ही साबण निवडा आणि ह्या साबणांमध्ये तुमच्यासाठी सर्वात छान साबण कोणता सांगते मी, पियर्स. कारण की पियर्स साबणामध्ये चांगल्या प्रमाणामध्ये ग्लिसरीन आहे. पण ह्या दिवसांमध्ये तुम्हाला बॉडी वॉश वापरणं खूप जास्त गरजेचं आहे. मार्केटमध्ये विविध कंपन्यांचे विविध ब्रँडचे चांगले परवडणारे आहे. एम कॅफेन आहे, ममाज अर्थ आहे, मॉम्स डॉट कॉम आहे, भरपूर सारे असे ब्रँड्स आहेत, डर्माको आहे, पिलग्रीम आहे, खादी आहे. इतक्या ब्रँड्सचे तुम्हाला बॉडी वॉशेस मिळतील. हे तुम्हाला खूप चांगलं काम करतात. पण आता इथून सुरुवात असते खूप जणांची की बॉडी वॉश यूज कसा करायचा. एक बॉडी स्क्रबर मिळतो दहा ते वीस रुपयाचा, जशी आपली भांडे घासायची रंगीबेरंगी घासणी असते सेम तशाच प्रकारेमध्ये. आणि तो बॉडी स्क्रब ओला करायचा, म्हणजे स्क्रब हा नाव आहे त्याचं, पण ते भांड्याची घासणी जशी असते ना बिलकुल सेम तसाच आहे, रंगीबेरंगी एका नायलॉनच्या वायरपासून बनलेला. ते ओलं करायचे त्या घासणीला आणि त्याच्यावर बॉडी स्क्रबचे काही थेंब टाकायचे. लक्ष देऊन ऐका, मी काही थेंब हा शब्द वापरत आहे. किमान सात ते आठ थेंब टाका आणि त्याच्यावर पुन्हा पाणी टाका आणि तुमच्या बॉडीला घासायला सुरुवात करा. इतका भला मोठा फेस तयार होतो की तुमच्या बॉडीला पुरून होतो, इतका फेस ते तयार करत असते. याच्यामुळे तुम्हाला बिलकुलच घाम येत नाही आणि तुमची बॉडी फ्रेश राहते. आणि तुम्ही तुमच्या चेहऱ्यासाठी नेमकं काय करू शकताय, तर ह्या दिवसांमध्ये जर तुम्ही ऑफिसला जात असाल किंवा तुम्ही घरगुती महिला पण आहात आणि तुम्हाला चेहऱ्याला खूप जास्त घाम येत असेल तर अशा दिवसांमध्ये तुम्ही ऑइल फ्री मॉइश्चरायझर किंवा oil free S P F मिळत असतात. आता हे ऑइल फ्री म्हणजे काय आहे? दोन प्रकार आहेत. एक आहे तुम्हाला या दिवसांमध्ये खूप जास्त चेहरा चिकट होत आहे तर ऑइल फ्री, आणि दुसरा तुमच्यासाठी आहे खूप जास्त चिकट चिकट वाटत असेल तर मॅट फिनिशिंगचा एस पी एफ. काय बेस्ट आहे? ऑइल फ्री मॉइश्चरायझर पण बेस्ट आहे आणि मॅटचा एस पी एफ पण बेस्ट आहे. ऑइल फ्री मॉइश्चरायझरमध्ये मी तुम्हाला कोणते सजेस्ट करणार आहे? जर ऑइल फ्री मॉइश्चरायझरमध्ये गेले तर डॉक्टर शेट्सचं जे आहे ते बेस्ट आहे. आणि जर का तुम्ही मॅट फिनिशिंगमध्ये एस पी एफ घ्यायला गेला तर त्याच्यामध्ये तुम्हाला काय काय अवेलेबल आहे, व्ही एल सी सीचं एक एस पी एफ आहे, त्याचबरोबर तुम्हाला व्ही एल सी सीच्या एस पी एफसोबतच दुसरे प्लममध्ये पण आहे, ऑइल फ्री मॉइश्चरायझर प्लममध्ये पण अवेलेबल आहे. तुम्ही हे लावल्यावर तुमचा चेहरा जो आहे तो अजिबात चिकट होत नाही. हो, मी या गोष्टीची गॅरंटी देऊ शकते की तुम्हाला सात ते आठ तास बिलकुल चेहऱ्यावर घाम येत नाही. पण तुम्हाला पावडर लावणं ह्या दिवसांमध्ये खूप जास्त गरजेचं आहे. म्हणजे पावसाळा आला ना की अशा मैत्रीशी एक अशी प्रकारची फ्रेंडशिप करून घ्यायची की पावडर ही माझी ह्या दिवसांमध्ये बेस्ट फ्रेंड आहे, बाकी गेले सगळे उडत. हो, कारण की विदाऊट पावडर तुम्ही सर्वाईव्ह नाही करू शकत आहे. तुम्ही जर पावडर लावली तर काय होतं, तुमच्या स्किनमधले जे ऑइल आहे तर ते ऑइल कंट्रोल होतं आहे आणि त्याच्यामुळे तुमची स्किन चिकट नाही होते. पण मग आता पावडर नेमकी कोणती लावायची? साधी रेग्युलर एक तर पॉन्ड्स पावडर लावा किंवा मेडिकलमधल्या सुद्धा पावडर खूप छान असतात, अतिशय सुंदर असतात. तुम्ही मेडिकलमध्ये जाऊन बघा, वेगळ्या वेगळ्या कंपनीच्या खूप चांगल्या आहे, कॉम्प्लेक्स आहे, फ्लेक्स आहे, अशा भरपूर साऱ्या कंपनी आहेत की ज्या चांगल्या पावडर काढतायत आणि त्या पावडर ज्या आहेत तर त्या पावडर खरोखर तुम्हाला बिलकुल घाम नाही येऊ देत. तर पावसाळ्यामध्ये जर स्किन खूप जास्त काळी पडत असेल तर तुम्हाला नेमकं त्याच्यावर काय काय करायचं आहे. जर तुमची स्किन अतिशय जास्त तुम्हाला काळी पडलेली वाटत असेल तर तुम्ही व्हिटॅमिन सी सप्लिमेंट घेऊ शकताय. तुम्ही एक तर फूडमधून व्हिटॅमिन सीचं खाण्याचं प्रमाण जे आहे ते वाढवू शकतायत किंवा तुम्ही व्हिटॅमिन सीचं सिरम जे आहे तर ते चेहऱ्याला लावू शकतायत. पण लक्ष देऊन ऐका प्लीज, मी कृपया इथे सगळ्यांना सांगेल, व्हिटॅमिन सीचं सिरम हे डायरेक्ट जर तुम्ही तुमच्या स्किनवर लावलं तर त्याचे खूप जणांना ॲलर्जी झालेली मी बघितलेली आहे आणि त्यातली मी सुद्धा आहे की डायरेक्ट व्हिटॅमिन सी चेहऱ्यावर अप्लाय केलं तर हो चेहऱ्याला थोड्याशा कुठेतरी बारीक पुरळ येऊ शकतायत किंवा खाज येऊ शकते. तर व्हिटॅमिन सी यूज कसं करायचं आहे, व्हिटॅमिन सी जस्ट हर्ब कंपनीतलं जे सिरम आहे ते तुम्हाला बेस्ट आहे, ते तुम्ही डायरेक्ट अप्लाय केलं तरी पण तुम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही होत. पण जर तुम्हाला डायरेक्ट अप्लाय केल्यावर प्रॉब्लेम होत असेल तर तुम्ही नाईट क्रीममधून व्हिटॅमिन सी जे आहे ते तुमच्या चेहऱ्याला लावण्याचा प्रयत्न करा. व्हिटॅमिन सी युक्त असलेल्या नाईट क्रीम बऱ्याच मार्केटमध्ये अवेलेबल आहे, ज्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या येत आहेत आता ते सांगते तुम्हाला. The moms dot com gel आहे, त्यानंतर पिलग्रीम आहे, रेटिनॉलच्या पण अशा काही क्रीम्स आहेत ज्या व्हिटॅमिन सी सुद्धा इन्क्लूड करून देत आहे. त्याचबरोबर आपण डॉट the derma को कंपनीची पण आपण जर नाईट जेल बघितलं तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला व्हिटॅमिन सी जे आहे ते इन्क्लूड मिळणार आहे. तर जर का तुम्ही नाईट क्रीमकडे फोकस केला तर तुमची टॅनिंग कमी होते आणि तुम्ही दिवसाला ऑइल फ्री मॉइश्चरायझर लावलं आहे तर तुमचं ऑइल जे आहे ते कंट्रोलमध्ये येते. पावडर लावणं तुम्हाला खूप जास्त गरजेचं आहे. दिवसा आंघोळ झाल्यावर सुद्धा तुम्ही तुमची बॉडी पूर्ण क्लीन अँड ड्राय करून त्याच्यावर पावडर लावून मगच तुमचे क्लॉथ्स वेअर करा, जेणेकरून तुम्हाला अजिबात घाम येणार नाही. आणि तुमच्या चेहऱ्याला सुद्धा तुम्ही एस पी एफ किंवा मॉइश्चरायझर जेही लावत आहात ते लावून झाल्यानंतर तुम्ही तुमच्या चेहऱ्याला पावडर जी आहे ती रेग्युलरली लावा. चेहऱ्याला लावण्यासाठी पावडर ह्या मी तुम्हाला नेहमी सांगत असते की बनाना पावडर ही अतिशय बेस्ट आहे. तुम्ही बनाना पावडर जी आहे ती वापरू शकतायत. जर तुम्ही ऑफिसला जात आहात, तुम्ही बाहेर जात आहात, तुम्ही बनाना पावडर ट्राय करा. तुमच्या चेहऱ्याला बिलकुलच घाम येणार नाही आणि तुमचा चेहरा बिलकुल काळवंडला जाणार नाही. ज्या पण महिलांना बनाना पावडर यूज नाही करायची त्यांनी डायरेक्ट पॉन्ड्सकडे वळा. पॉन्ड्स ही खूप बेस्ट पावडर आहे आणि अतिशय चांगली पावडर आहे. तुम्ही पॉन्ड्स क्रीमवर नक्की विश्वास ठेवू शकताय. पॉन्ड्स पॉन्ड्स पावडर ही तुम्हाला बिलकुल कुठली ॲलर्जी पण होऊ देत नाही आहे आणि तुम्हाला जो परफेक्ट ड्रायनेस हवा आहे तो सुद्धा देत आहे. ह्या दिवसांमधलं फेसवॉश जे आहे ते फेसवॉश कुठलं निवडावं, तर जर का तुम्हाला खूप जास्त प्रमाणामध्ये घाम येत असेल आणि खूपच जास्त प्रमाणामध्ये तुमची स्किन चिकट होत असेल तर ह्या दिवसांमध्ये थोडे वेळासाठी तुम्ही तुमचं जे क्लिन्झिंग मिल्क आहे ते क्लिन्झिंग मिल्क बाजूला ठेवा. मग तुम्ही ह्या दिवसांमध्ये काय ट्राय करू शकता, तर तुम्ही फेसवॉश ट्राय करू शकता. मग तुमचं फेसवॉश नेमकं कोणतं असायला हवं, तर तुमचं जे फेसवॉश आहे ते पण ऑइल फ्री असायला हवं. याच्यामध्ये तुम्ही लॅक्मीमध्ये जर का स्ट्रॉबेरी फेसवॉश घेतलं खूप बेस्ट रिझल्ट देते. जॉयचं पपया फेसवॉश अतिशय उत्तम आहे आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे एवढं भलं मोठं फेसवॉश जे तुम्हाला मिळतं आहे फक्त पंच्याहत्तर रुपयामध्ये आणि ते खूप अफोर्डेबल येतं. तुम्ही जॉयमधलं पण ते घेऊ शकताय. एन प्लस प्रोफेशनलचं पण फेसवॉश अतिशय सुंदर आहे जे तुम्हाला दोनशे नव्याण्णव रुपयामध्ये भल्या मोठ्या बाटलीमध्ये मिळते, जे तुम्हाला दोन ते तीन महिने आरामशीर पुरते. फेसवॉशकडे लक्ष द्या. आणि प्लीज मी इथे सगळ्यांना पुन्हा एकदा सांगते, आपला चेहरा हा दिवसातून फक्त दोन किंवा जास्तीत जास्त तीन वेळेस धुण्याचा प्रयत्न करा. त्याच्यापेक्षा जास्त वेळ चेहरा धुवू नका. खूप चेहरा जरी तुमचा कोरडा होत आहे, इचिंग होत आहे, सॉरी चेहरा खूप तेलकट होत आहे आणि खूप जास्त प्रमाणामध्ये तुमच्या चेहऱ्याला ती चिडचिड होत आहे त्या चिकटपणाने, तरीही चेहरा दोन ते तीन वेळेस धुवा, पण क्रीम योग्य लावा, तुम्हाला खूप जास्त वेळेस घाम येणार नाही. सेशन कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये सांगा. याच्यातले कुठल्याही प्रोडक्टबद्दल तुम्हाला माहिती हवी असेल तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करू शकता, मी तुम्हाला नक्की प्रोडक्ट्सबद्दल पण माहिती देत असते. आणि हो, रेग्युलर तीन वाजताचे सेशन्स असतात ते सुद्धा अटेंड करायला बिलकुल विसरू नका. मी तुमच्यासाठी एक शॉर्ट कोर्स घेऊन आलेली आहे. या शॉर्ट कोर्समध्ये मी नेमकं तुम्हाला काय शिकवणार आहे, बऱ्याच महिलांना आपले जे आउटफिट्स असतात म्हणजे जे ड्रेस घातलेले आहेत त्यामध्ये त्या त्यांना असं वाटते की ते खूप जाड दिसत आहेत किंवा खूप वेळेस आपण असं बघतोय की हा ड्रेस हिच्या अंगावर छान दिसतोय, मग हा ड्रेस माझ्या अंगावर का छान नाही दिसत आहे. तर त्याच्या मागे काही कारणं असतात आणि ती कारणंही असतात की तुम्ही त्या ड्रेसच्या खाली नेमकं काय घातलेलं आहे किंवा तुम्ही कुठल्या प्रकारचे शेपवेअर यूज केलेले आहेत किंवा तुम्ही तो ड्रेस कॅरी कसा करत आहे, तुम्ही प्रत्येक ड्रेसच्या खाली वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या बॉटम्स यूज करत आहात की नाही, का कंटिन्यू लेगिन्सच घालत आहात की कंटिन्यू प्लाझोज घालत आहात, ह्या गोष्टीकडे सुद्धा तुम्हाला लक्ष द्यायचं आहे, जेणेकरून तुमची जी आउटफिट आहे तो अगदी परफेक्ट दिसेल. फक्त एकोणपन्नास रुपये फी आहे, ज्यामध्ये मी तुम्हाला सर्व प्रकारचे शेपवेअर्स तसेच कपडे त्याबरोबरच तुमचे आउटफिट तुम्हाला कसे परफेक्ट दिसायचे स्वतःसाठी याबद्दल माहिती सांगणार आहे. तुम्हाला पण ॲडमिशन घ्यायचं असेल तर मला double seven double five nine two five three seven zero या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. आणि हो, रोज दुपारी तीन वाजता सेशन्स असतात आणि आजच्या फ्री सेशनचा विषय आहे तुमचे पण हात आणि पाय जास्त काळे पडलेले आहेत का आणि टॅन झालेले आहेत का, त्यासाठीचा आजचं दुपारचं सेशन आहे. सेशन अटेंड करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की जॉईन करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला माझ्याकडनं कोणत्या विषयावर सेशन हवं आहे ते सांगायला अजिबात विसरू नका. Thank you.